माझं सीट काल ह्यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नको.
मी बोलू शकते.
मॅडम, पोलिसांना फोन करा.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
पोलिसांना फोन करा. लावा, पोलिसांना कुठे घेऊन ये.
अरे, माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला बापाचं बोलताय.
मला सांगू नको तू प्राध्यापक तू आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नको.
कोणता प्राध्यापक?
प्राध्यापक कसं काय सांगताय?
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय, तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध? तू आम्हाला दिलेस का डोनेशन?
सात वाजता मला बोलतोय, सात वाजेपर्यंत.
कुणाला दिलेस डोनेशन?
कोणतं डोनेशन?
हो, त्या शांना डोनेशन द्यायचं.
हा, म्हणजे तू माझ्याकडून डोनेशन मागतोय? तू माझ्याकडून डोनेशन मागतोय?
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं, कुणाला एक
कसलं डोनेशन दिलं? करा पोलीस, शिवाजी पार्क पोलिसांना फोन करा. पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील.
विजय सर, पोलिसांना फोन करा.
यांना काल सिद्ध- सरळ सरळ सीईटी सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल, यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं, लेखी दे, दे लेखी.
लेखी देतोय आम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कॅन्सल केलेलं लेखी देतो.
दे आता मला दे लेखी. हा माणूस बोलला, पाच मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलंय? जर की माझी प्रोसेस चालू होती. आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यात मुतायला लागले ते.